ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा नाश्ता? हो ताई, चहा नाश्ता झाला. तुमचा झाला का? एक नंबर लाईक डन. धन्यवाद पल्लवी ताई. तुमचा आला का चहा पल्लवी ताई?
ताई.
पल्लवी ताई नमस्कार म्हणतात सरलाताई. नमस्कार सरलाताई म्हणतात पल्लवी ताई. पल्लवी ताई हसतायत. अंतकरणामधून हे म्हणाली रमा, भीमराया घरी नांदाया आली रमा. संसारी सासरघरी सांभाळीन. विकी लाई होती का? नाही ताई. 1898 साल एक भाग्यवान रमाबाईचा जन्म. <clears throat> पहिला गरम पाणी प्या, म्हणजे गळा मोकळा होईल. हो का? ओके. माया भीमान, माया बापान, भीमान बाई सोन्याने भरली ओटी. माया भीमान, भीमान माय फटक्या लुगड्या होती माई 17 गाठी. पोरग झालं साहेब आणि पोषण झाली साहेब. स्वागत आहे नम्रता ताई, बोला, कमेंट करा.
गोष्टी सोन्यानं भरली ओटी. लाईक डन, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. सल्लाताई, पल्लवीताई, नम्रताताई धन्यवाद. लाईट गेली आहे, लाईट गेली आहे माझ्या. वहिनी आल्या. ऍड होतात की नाही माहिती नाही, आता लिंक पाठवली आहे. कोण येते दादा? बघू आता, लिंक पाठवली, आल्यावर समजेल तुम्हाला. वाट बघायला लागेल. नमस्कार दादा, नमस्कार बाबासाहेब दादा, स्वागत आहे लाईव्ह वर. झाला का चहा? कशा आहात? धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. सर्वांसाठी नमस्कार. दापके दादा नमस्कार म्हणतायत. सल्लाताई, संविधान दादा स्वागत आहे लाईव्ह वर. नमस्कार दादा. संविधान दादा, झाला का चहा? दापके दादा, चहा झाला का? सरलाताई बोला. आणि आपले लाईव्हवर आले दादा रावण, लाईव्ह झाली पावन. नमस्कार दादा रावण, रुपेश दादा नमस्कार. झाला का चहा वगैरे? दापके दादा, रुपेश दादा, संविधान दादा, जय भीम, जय संविधान. ताई नमस्कार म्हणतायत. बाबासाहेब दादा. बोलो ना ये चांद सितारे, तकते हैं क्यों मुखड़े को तुम्हारे.
हो दादा, चार्ज होऊन घेऊन आलो आहे आता चहा प्यायला. Okay okay. Desire lover sub done, return करो. संविधान दादा आहेत ते आपले, संविधान दादा. सरलाताई. मेरे सवालों का <clears throat> जवाब दो दो ना, मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी. पल्लवी ताई, नम्रता ताई नमस्कार. दाबके दादा नमस्कार म्हणतात पल्लवी ताई. पल्लवी ताई नमस्कार म्हणतायत. बाबासाहेब दादा जे आहे ते लवकर येतील का काय माहिती आता. लिंक बघितले तर येतील. मी तर त्यांना 7ची वेळ सांगितली होती. लिंक बघितली पाहिजे ना त्यांनी, जर वेळ सांगितलं तर. रुपये बोलो ना क्यों ये चांद सितारे तकते हैं यूं मुखड़े को तुम्हारे. मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी. मेरे सवालों का जवाब दो. महेश दादा काय माहित आता कामात असतील. काय आपला आठवडा असाच चालला रक्षाबंधन जॉईन लाईव्हचा, कॉन्टॅक्टच होत नाहीत. पटापट जॉईन करायला पाहिजे ना सगळ्यांनी. रक्षाबंधन जॉईन लाईव्ह 10 नंबर लाईक डन. धन्यवाद बाबासाहेब दादा.